मधुराला आज सकाळपासून पोटात खूप दुखत होतं. पण सांगणार कुणाला? दर महिन्याला कुणासमोर रडगाणं गाणार? लग्न झाल्यावर पहिले पहिले मकरंद तिच्यापाशी असायचा. तिला हवं नको ते द्यायचा. सासू सासरे पण जेव्हा जेव्हा गावावरून यायचे तिला खूप आधार असायचा दोघांचा. लग्नानंतर दोन तीन वर्षात दिवस राहिले तेव्हा तिला खूप छान वाटलं होतं. मुलगी झाली तर मस्त आपल्याला आपलं असं कुणीतरी मिळेल, जिच्याबरोबर आपण सगळं शेअर करू शकू. मुली मुलीचं असं काही वेगळंच विश्व असतं, तसं आपण तयार करू. पण छे, तिला झाला मुलगा, गोंडस, गोबऱ्या गालांचा, भरपूर जावळ असलेला. तिला खरं तर थोडं हिरमुसायला झालं, पण वर्षामागून वर्ष जात राहिली आणि आता तर तो तिचा लेक श्रीकर ही सोळा वर्षाचा झालाय. पडल्या पडल्या सगळं आठवून तिला हसायलाच आलं क्षणभर. दुपार झाली तरी तिला उठावंसं वाटत नव्हतं. आधीचेही सगळे महिने, सगळी वर्ष अशीच जात होती. आईबाबा इथे असते तर बरं झालं असतं असं दरवेळी म्हणून ती कामाला लागायची. पण अचानकपणे दोन तीन महिन्यानंतरच्या वेळी मात्र एक वेगळाच श्रीकर तिला पाहायला मिळाला. तिच्या जसं पोटात दुखायला लागलं तसं श्रीकरने गरम पाण्याची पिशवी आणून दिली. तिला तिचे पाय चेपून देऊ का विचारलं. सकाळी मकरंद ऑफिसमध्ये गेला तेव्हा काही होत नव्हतं, पण थोड्या वेळानंतर तिला त्रास व्हायला लागला. श्रीकरने सकाळी मशीनमधून कपडे काढले, ते वाळत घातले. नंतर दुपारी मधुराला जेवण गरम करून आणून दिलं. थंडीचे दिवस असल्याने दुपारी तिला थोडा डोळा लागला, तशी तिच्या अंगावर जाड चादर घातली. संध्याकाळी ती कामाला उठायला तयार असताना ही श्रीकरने आईला सांगितलं, आई तू आराम कर आज आणि उद्या. माझी सध्या कुठलीच परीक्षा नाहीये, तर मला जमेल तशी मी तुला मदत करेन. त्याने मधुराला विचारून विचारून कुकर लावला, कोशिंबीर केली. अगदी मोठ्या मुलासारखा वागत होता. तिला आश्चर्यच वाटलं, ह्याला आता कसं सुचलं? इतके वर्ष मी सहन केलं. तिला अवघडल्यासारखं होत होतं, पण मनातून बरं पण वाटत होतं. आराम होत होता. मकरंदला रात्री आल्यावर हे कळलं. त्यालाही आश्चर्याचा धक्काच बसला. एकदम काय झालं याला? पण तरी चार दिन की चांदणी असेल ग, असं म्हणून त्याने मधुराला मिळेल तेवढा आराम करून घे असं सांगितलं. तिनेही विषय तिथेच सोडला. त्यानंतर बरेच दिवस गेल्यावर एकदा मधुरा भाजी आणायला म्हणून संध्याकाळी बाहेर गेली तेव्हाच तिला श्रीकरचा शाळेपासूनचा मित्र मेहुल भेटला रस्त्यात. काय रे, कॉलेज संपलं वाटतं आजच? श्रीकर घरी गेला का? तेव्हा तो मित्र म्हणाला, हो. आम्ही एकत्रच होतो. तो आत्ताच पोचला घरी. काकूंशी बोलावं की नाही या संभ्रमात असलेल्या त्याच्या चेहऱ्यावरचे भाव मधुराने हेरले. काय रे, काही बोलायचं आहे का? श्रीकरशी भांडण वगैरे झालं की काय तुम्हा मित्राचं? तेव्हा लगेचच मेहुल म्हणाला, नाही हो काकू, अजिबातच नाही. पण शाळेतला श्रीकर आता अजिबातच तसा नाही उरलाय. एकदम बदलला आहे तो. इतके वर्षे तो एकदम रिझर्व्हड वागायचा. अगदी कामापुरता. पण सध्या तो एकदम छान आणि मनमोकळा वागतोय. मधुरा विचारात पडली. म्हणजे नक्की काय झालंय मला सांगशील का? तेव्हा मेहुल म्हणाला, अहो तो सगळ्या प्रोफेसरांचा आवडता विद्यार्थी झालाय. कुणाला काही अडलं तर मदत करतो. कुठल्याही मुलीला काहीही प्रॉब्लेम असेल तर तो ते सोडवायला नेहमी पुढे असतो. खूप केअरिंग आणि मस्त वागतोय. आणि म्हणूनच मी विचार करत होतो तुम्हाला सांगावं की नाही. घरी पण असा त्याच्यातला बदल लक्षात आलाय का काही? मधुराला ऐकून खूप बरं वाटत होतं. नाही रे, तसं काही नाही. मला तरी काही बदल वाटत नाहीये. पण जाऊ दे ना, जे आहे ते छान आहे ना, मग झालं तर. असं तिने सांगून ती वेळ मारून नेली आणि मेहुलला आईबाबाबद्दल विचारून बाय केलं. पण तिच्या मनात सारखं यायला लागलं, म्हणजे हा मुलगा बदललाय हे फक्त घरात नाही तर बाहेर पण लोकांना कळतंय. पण नक्की काय झालंय? आज त्याच्याशी बोलायचंच असं तिने ठरवलं. मकरंदला यायला आज उशीर होणार होता, पण आज बोलायचंच असं ठरवून तिने रात्री जेवण झाल्यावर श्रीकरला विचारलं, अरे श्री, काय तुझं कॉलेज कसं चाललंय? फेस्ट वगैरे आहेत की नाही काही? आणि परीक्षेचं काय, कधी आहे? आज आईने असा अचानक कॉलेजचा विषय काढल्यावर श्रीकर दचकलाच. हो, छान चाललंय की. पण आई तू हे अचानक का विचारतेस मला? काही हवंय का तुला? तेव्हा मधुरा हसतच म्हणाली, अरे लबाडा, मी लहानपणी तुला म्हणायचे तसं म्हणतोस होय रे? मला काही नकोय. पण आज मेहुल भेटला होता संध्याकाळी. तो सांगत होता तुझ्याबद्दल. खूप कौतुक करत होता तुझं. श्रीकर थोडा बुचकळ्यात पडला आणि म्हणाला, हो का? काय म्हणत होता तो? आणि कौतुक कसलं? नाही, तो म्हणत होता तू बदललायस, सगळ्यांशी छान वागतोयस. काय रे, अचानक काय झालं? मागच्या महिन्यात मला पण पोटात दुखत होतं तेव्हा किती काळजी घेतलीस माझी. नाही आहे ते छान पण वाटतंय, पण एवढा अचानक मोठा नको रे होऊस माझ्या सोन्या. तुझं बालपण टिकवून ठेव रे श्री. मला तू खोडकर खट्याळ श्रीच आवडतोस. असं अचानक काय झालं? काही नाही गं आई. श्री उठला आणि मधुराच्या मांडीवर डोकं ठेवून झोपला.
आई, मी ना मागच्या सुट्टीत म्हणजे दोन महिन्यांपूर्वी गं, मामाकडे गेलेलो ना तेव्हा तिथे मामीला असा त्रास होत होता आणि ठकू म्हणजे आपली किमया गं, ती मामीला सगळं करून देत होती. माझ्यापेक्षा चार वर्षांनी लहान आहे ती. पण किती निगुतीने मामीचं करत होती आणि आजी कौतुकाने बघत होती. मी आजीला विचारलं, हे काय गं, ठकू किती काम करते? तेव्हा आजीने मला जे सांगितलं त्याने माझे डोळे उघडले. मधुराने आश्चर्याने विचारलं, हो का? काय बरं सांगितलं तुझ्या आजीने एवढं? अगं आजी म्हणाली, प्रत्येक बाईला या सगळ्यातून जावंच लागतं. कुणाला चुकलं नाही. पण अशा स्थितीत तिला जपायची घरच्या बाकीच्यांची जबाबदारी असते. सृजनाचा काळ हाच तर आहे. ही पवित्र गोष्ट आहे आणि या काळातल्या बऱ्याच कल्पना अंधश्रद्धा वाटत असल्या तरी त्या काळात बाईला आरामाची गरज असते, म्हणून त्या बंधनाची गरज असते. नाहीतर कुठलीच बाई उगीच सांगून आराम करत नाही. तेव्हा घरातल्यांनी तिला जपायचं, सावरायचं आणि तिचा हा काळ सुखद बनवायचा, जेणेकरून तिला सृजन हे बंधन आणि त्रास वाटता कामा नये. तू पण कर हो आईला मदत. मुलगी असती तर तिने केलीच असती. पण नाही म्हणून मुलं मागे कशाला राहायला पाहिजेत? उद्या तुलाही बायको, मुलगी होणार आहेतच की. काय कळतंय का काही श्री? मला एकदम वेगळंच वाटलं. खूप जबाबदार झाल्यासारखं वाटलं. नव्याने काहीतरी गवसल्यासारखं वाटलं. म्हणून मग तेव्हाच ठरवलं, आपण पण चांगलं वागायचं. आणि आम्ही पुस्तकात किंवा शाळेत असताना हे सगळं शिकलो आहोतच की. फक्त त्याचा आता नव्याने वेगळा आणि सकारात्मक दृष्टिकोन मला कळला. स्त्री जर जन्म देऊ शकते आणि त्यासाठी इतका त्रास सहन करू शकते तर आम्ही तिला मदत करायलाच हवी, निदान आम्हाला जमेल तशी. श्रीकर हे बोलत असतानाच मागे मकरंद येऊन कधी उभा राहिला दोघांना कळलंच नाही. अगदी बरोबर आहे श्री. हेच तर चांगले संस्कार आहेत आणि ह्याच कायम स्मरण आपण ठेवायला हवं. याची तू मला पुन्हा जाणीव करून दिलीस. मी पण मध्ये बरीच वर्ष कामाच्या व्यापात हे सगळं विसरलो खरा, त्याबद्दल सॉरी बरं का मधुरा. आता मी पण तुला कामात आणि विशेषतः या काळात जेव्हा तुला माझी जास्त गरज आहे तेव्हा नेहमी मदत करेन. दोघांचं बोलणं ऐकून मधुरा खुश झाली आणि नव्याने जोमाने उठली. चला माझ्या बाळा. आता बाळ नाही, टीनेजर झाला हे स्वीकारायला हवं. मोठा होतोय तो. पण खरं सांगू का, मला आनंद आहे याचा. असाच छान राहा कायम. तू जबाबदारीने वागतोस यातच मी माझे संस्कार समजते. चलो आता थंड आईस्क्रीम खाऊयात, तेही श्रीकरच्या नव्या समजूतदार वळणाप्रित्यर्थ. असं म्हणून ती लगेचच आतमध्ये गेली. कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.